पद्मशाली शिक्षण संस्थेवर दशरथ गोप यांची सत्ता अबाधित. सत्ताधारी उत्कर्ष पॅनलचे सर्व उमेदवार विजयी. पद्मशाली शिक्षण संस्थेवर अखेर एक हाती सत्ता मिळवण्यात संस्थेचे सर्वेसर्वा दशरथ गोप हे चौथ्यांदा यशस्वी ठरले आहे. रविवारी झालेल्या विश्वस्त मंडळाच्या निवडणुकीत सत्ताधारी उत्कर्ष पॅनलचे सर्वच्या सर्व पंचवीस उमेदवार विजयी झाले. मंडळाच्या पंचवीस जागांसाठी एकतीस उमेदवार रिंगणात होते. सत्ताधाऱ्यांविरोधात केवळ सहा उमेदवार होते. त्यापैकी तीन जणांनी सत्ताधारी पॅनलला पाठिंबा जाहीर केला होता. त्यामुळे ही निवडणूक सत्ताधाऱ्यांसाठी एकतर्फीच ठरली होती. अखेर रविवारी झालेल्या निवडणुकीत अपेक्षेप्रमाणे सत्ताधारी पॅनलने निर्विवाद यश संपादन केले. रविवारी सकाळी साडेसात ते सायंकाळी पाच या वेळेत कुचन प्रशालेतील चार केंद्रावर मतदान झाले. मतदानानंतर लगेचच संस्थेच्या इप्पाकायल सभागृहात मतमोजणी होऊन निकाल घोषित करण्यात आला. सत्ताधारी उत्कर्ष पॅनलचे सर्व उमेदवार विजयी झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी जी पी कदम यांनी दिली. या निवडणुकीत सत्ताधारी पॅनलचे सर्वेसर्वा दशरथ गोप यांना सहाशे सहा मते पडली. विजयी झालेल्या अन्य उमेदवारांना मिळालेली मते पुढीलप्रमाणे आहेत. प्राध्यापक श्रीनिवास कोंडी सहाशे पंधरा, नागनाथ गंजी सहाशे चार, दिनेश यन्नम पाचशे सत्त्याण्णव, विजय गुल्लापल्ली सहाशे एक, श्रीधर चिट्ट्याल पाचशे नव्याण्णव, अशोक चिलका सहाशे तीन, संगीता इंदापुरे सहाशे सहा, व्यंकटेश आकेन सहाशे एक, पांडुरंग दिड्डी सहाशे चार, मल्लिकार्जुन सरगम पाचशे सत्याहत्तर, रमेश बोद्दुल पाचशे नव्याण्णव, प्रभाकर अरकाल सहाशे एक, श्रीनिवास ख्यातम सहाशे तेरा, गोवर्धन कमटम सहाशे बारा, श्रीनिवास गड्डम पाचशे अठ्ठ्याण्णव, रामदास इप्पाकायल सहाशे दोन, दत्तात्रय यन्नम पाचशे सत्याऐंशी, नागनाथ श्रीरामदास पाचशे सत्याहत्तर, मधुकर कट्टा सहाशे चार, हरीश कोंडा पाचशे शहाण्णव, गणेश गुज्जा सहाशे एक, नरेश श्रीराम पाचशे पंच्याण्णव, श्रीनिवास जोग पाचशे शहाऐंशी, अंबादास गज्जम पाचशे चौऱ्याण्णव. विरोधी गटातील अजय अन्नल्लास, दयानंद कोंडाबत्तीनी, बालाजी जक्का यांनी सत्ताधारी उत्कर्ष पॅनलला पाठिंबा जाहीर केला असला तरी त्यांना काही मते मिळाली. अन्नल्लास यांना चाळीस, कोंडाबत्तीन यांना छत्तीस, जक्का यांना एकतीस मते पडली. अन्य उमेदवार उमेश आडम यांना नव्वद, गोवर्धन बोडा यांना पस्तीस आणि नागबाबू कुडक्याल यांना सत्तेचाळीस मते पडली आहेत.
यामागे कोणाचा हात आहे का किंवा उमेदवार उभं करण्यात?
ही ही निवडणूक बिन बिनविरोध ही निवडणूक बिनविरोध होता होणार होती. आम्ही बरेचसे प्रयत्न केलो. जवळजवळ एकसष्ट उमेदवारमधनं जवळजवळ तीस उमेदवार माघार घेतलेत. अजून सहा उमेदवार घेणार होते, पण तीन त्यानंतर तीन उमेदवार आम्हाला पाठिंबा दिले, त्यामुळे तीन उमेदवार राहिले होते. त्यांचा शेवटपर्यंत मतदान मतदान केलं होतं. पण एक असा ऐकू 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 बातमी आहे की ऐकीव बातमीपेक्षा सत्यता असेल असं वाटतं की की एका राजकीय पुढाऱ्याने सदर सदर पद्मशाली समाजात एकोपा होऊ नये यासाठी प्रयत्न करून हे हे घडवून आणलेलं असं एकंदरीत समाज बांधव चर्चा आहे. त्याबद्दल आम्ही लवकरच सर्व सर्व समाज बांधवापुढे सत्यता पुढे आणण्याचा प्रयत्न करू.